यानंतर बातमी आहे राज्यातील पावसाची, कारण गेल्या काही दिवसांपासून राज्यातील तापमानात बदल दिसून येतोय. चंद्रपूर, वर्धा इथं उच्चांकी 41 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद आहे. या पाठोपाठ अमरावती 40.6, अकोला 40.9, नागपूर 40.4, सोलापूर 40.3, बीड 39.4, परभणी 39 आणि लातूर 39 अंश सेल्सिअस तापमानासह उन्हाची तीव्रता अधिक जाणवतीये. राज्यात सध्या पश्चिमेकडून वाहणारे वारे मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीवर 1-2 दिवस राहतील. त्यामुळं कोकण किनारपट्टीवर तापमान किंचित कमी होण्याची शक्यता असून वाऱ्याचा वेग वाढलेला जाणवेल. मात्र वातावरणात कोणताही मोठा बदल होण्याची शक्यता नाहीये. राज्यात सध्या कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, अमरावती या भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. विशेषतः नागपूरच्या उत्तरेकडील मध्य प्रदेशात सीमेलगतच्या भागात आज रात्री हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र हा पाऊस फारसा मोठा नसेल, काही ठिकाणी फक्त हलके थेंब पडण्याची शक्यता आहे. एकूणच राज्यातील तापमानात वाढ होत असून परिणामी उन्हाळा अधिकच जाणवतोय. आगामी काही दिवसात तापमान स्थिर राहण्याची शक्यता वर्तवली जाते. कोकण किनारपट्टी वगळता राज्यातील बहुतांश भागात मोठ्या बदलाची शक्यता नाही. नागपूरसह काही सीमावर्ती भागात हलक्या सरी पडू शकतात. मात्र संपूर्ण राज्यभर पावसाचा कोणताही मोठा अंदाज नाहीये. मात्र 19 मार्च पासून राज्यात पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होईल असा अंदाज हवामान तज्ज्ञाकडून वर्तवण्यात येत आहे. तर एखाद्या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. 19 मार्चला नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. तर हा लांबचा अंदाज असल्यानं काही प्रमाणात बदल होण्याची शक्यता आहे. 20 मार्च रोजी राज्यात काही भागात वादळी वाऱ्यासह गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली इथं मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता असून काही ठिकाणी गारपीट देखील होईल. त्याचप्रमाणे नांदेड, अमरावती, वाशिम, हिंगोली, अकोला, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा आणि बेळगाव सीमावर्ती भागातही स्थानिक वातावरण तयार झाल्यास हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. 21 मार्चला भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागांमध्ये गडगडाटी पाऊस किंवा गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच स्थानिक वातावरणामुळे वर्धा, अमरावती, नांदेड, लातूर आणि कोल्हापूरच्या आसपासच्या भागातही पावसाची शक्यता नाकारता येत नाही. 22 मार्चला पावसाची तीव्रता आणखी कमी होईल. फक्त गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये काही भागात पाऊस राहू शकतो. 23 मार्चला चंद्रपूर आणि भंडाऱ्याच्या काही भागात स्थानिक वातावरण तयार झाल्यास हलक्या पावसाची शक्यता आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.